राम राम भावानो बहिणीनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर अक्काची चालली, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा. अक्काची चाललेली आहे माळ जपायचं काम. टोम्प्या त्याच्या त्याच्या जागेवरती झोपलाय, त्याला काय नको. टोम्प्या हा उठ ना, तिथं जागा आहे का तुझी? इथं पोती आहे, पाय पोतं ठेवलेलं आहे पाय पुसायला, त्याचे वल्ले पाय आहे त्याच्यावर ठेवायला, पुसू वर जाऊ नये म्हणून, तर तो त्याच्यावरच झोपतोय. इथं पा आपले कांदे आहेत, हा मस्तपैकी कांदे आहेत. गाया का म्हणून येड्यावानी करू राहिल्या? आयो नानी साहेब काय रे
काय ना पाणी घालू राहिले.
कांडी
आता पिळायची वेळ आली ना, म्हणजे असं वेळ म्हणजे असा टाइम झाला पिळायचा, मग त्याच्या अगोदर त्यांना खाते घालायला.
असं आहे का? दाद्या कुठे गेला?
मग ते हा क्रिकेट खेळायला.
दाद्या क्रिकेट खेळायला.
हा क्रिकेटर होणार आहे माझ बाळ.
हा बाळ तुझं क्रिकेटर होणार आहे का?
मग
यांना ठेव ना, या लहान यांना,
ठेवायचं ना हे काय
तिला नीला.
हिला आहे का, हिला इतकं येड्यावानी होतं कांडी घालायला घेतला का गोणीचा आवाज आला का तिला असं वाटत एक नंबर मलाच ठेवा काय कांडी लगेच, इतकं येड्यावानी होत तिला.
हा का,
हिला हे इथं टाकीत असते तिला, इथं खाती ती, इथं इथं.
दुसऱ्या टोकरी ठेव.
टोकरीत नाही ती टोकर उड्या मारी ती ती सांगू तिला कळत नाही अजून टोकर.
हा का,
धर बस.
तो वणीची तिला कळत नाही अजून.
ए, अहो लहान आहे पिल्लू.
तर ह्या बा असं कांडी खायचं काम चालू आहे जनावरांचं, आपल्या गाय.
हम्म. का गाया गायच्या धारा काढायच्या आहे. आता येईल ना दाद्या, दाद्या आला गायच्या धारा तो आला हा आला क्रिकेट खेळून आला क्रिकेटर.
हा त्या बा, अरे हा कुठे गेला होता
क्रिकेट खेळायला.
क्रिकेट खेळायला? आणि तू तर म्हणे तिथं काल भांडणं झाले पोरांची.
ज्याचे भांडणं आले त्यात फोन आला ते म्हणे मग आलोच.
आणि भैया आणि ते,
भय भयाचाच फोन आला.
हा का, त्यो नव्हता आला का ते दुसरा?
मग पाऊस चालू झाला, मग ते आलेच नाही ते.
हा का, भांडणं बिंडणं नको करी जाऊ भाऊ, कोणा सांग आपला.
कधीतरी एखादी मॅच जिंकला का नाही?
जरा जिंकल्याशिवाय येत नाही.
हा का?
हा का, गाय पिळायला घ्या ना मग, फोन चार्जिंगला येतो का?
अरे वा. अहो अहो फोन चार्जिंग लावायचे महत्वाचं काम आहे.
मशीन घ्या मग गाय पिळायला आता. असं का?
मग त्याला अभ्यास करावा लागत.
हा हा फोनवर ना.
अहो तसं नाही राहते त्याला आहे का ते काय म्हणते ना, काय येतं काय मला नाही माहिती गड्या, काय म्हणते लेक्चर काय, हा ते आहे
हा हा काय असाइनमेंट असं <laughs>
<laughs> मग अभ्यास चालतो.
तुला येईना आणि मला येईना.
अहो पण अडाणी आहे ना मी, त्याच्यामुळं गावठी आहे अहो, सुशिक्षित नाही ना, त्याच्यामुळं काय हे आज चाललंय भावा बहिणीनं आमचं काम.
हा. हा, ते तर आहेच म्हणा.
आता हे बघा, ही गाय इतकी बेकार आहे, ही गाय तिच्या पुढचं खाऊन दुसऱ्या गायच्या पुढचं खाती दररोज, इतकी मोकार गाय, किती हाणलं किती काय केलं तरी ती ऐकत नाही.
हा का? हम्म.
मग करा परा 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 खाऊन घेते तिच्या पुढचं, लगेच दुसरीच्या पुढचं खायला सुरुवात.
घे दादा काय आपल्याला.
हे बघा, हे असं चाललंय आता बाई. दीड महिन्याची कारवड झाली, पण अजून एवढं खास खायला नाही लागली ती. ह्या असं गवत टाकलं का नाच करते, त्याच्यावरच मग ती हागती. ही आहे तीन महिन्याची, ती खाती सणासण कांदी.
इकडं दादाचं काय चालू आहे? हा पा, आपल्याकडं गायाचं दूध काढायला मशीन आहे पा. मशीन वरती आपण दूध काढत असतो आणि त्या मशीनचा थोडा आहे ना प्रॉब्लेम झालेला आहे सध्या.
करू चालू, करू चालू, मशीन
हा, मशीनचा
कर कर चाल मग ते कडी काढतो मी.
चालू करू का?
हा मशीनचा
मग थांबू पाच मिनिटं दाद्या,
कर ना चालू.
करू चालू.
तू लगेच पिळायला घे ना, कडी काढतो तो.
मशीनचा झालेला आहे प्रॉब्लेम.
कर चालू.
हा, करू राहिले.
चल किती पिळाय.
वाजणार दादा
त्याला आजारी आहे थोडं ते.
आजारी आहे.
अहो त्या मशीनच्या डॉक्टर लय वेळेस नेलं त्याला, पण त्याला काय गुणच याय नाही.
हा,
दवाखान्यात गेल्यावर बरं होतं ना, घरी आल्यावर परत दुखायला लागत.
ते नाटकं करतात काय मग? होय रे,
चालू नसते
पैसे नाटकं करायला लागलं का?
तो आहे सारखं.
हा, ते माझ्यावरच पडलं असेल ते. हा?
हा.
माझ्यासारखंच नाटकं करत ती.
हम्म.
कडी बसून मग त्याला भाऊ केवळ.
हा, ओढते ओढते, मला शेण ओढू दे ना भाऊ.
धर तू कर, तू कडी बसवतो तुला.
थांबा ना, शेण ओढते ना एकदा. भावा बहिणीनो, शेतकऱ्याचं काम हे अशा राहते बरं का. शेण ओढायचे, धारा काढायच्या, हा चारा काढायचा त्यांना, चारायला नेते नाना भाऊ तुमचे दररोज. एवढा पाय दुखत तरी ते मला म्हणते नको मीच जातो, तू नको जाऊ. हम्म. तू नको.
कडी बसन का तुला?
हा काय मी बसत तुम्ही मला
कडी बसन ना? बसव ना
नाही तर त्याला मी बसतो एवढं भरलं आधी.
कडी बसून एकच कडी बसव एकदा.
कडी कधी बसावं मला
धर मग
नाही बाई,
मोबाईल धर.
बसा बरं.
बस का?
ते बसू राहिले ना भाऊ.
तिरकं बसलेलं आहे झाकण. झाकण काढलं तर हवा सोडून दिली ते आज.
हा, झाकण निघणारच नाही तुम्हाला ती.
फिरा ना पण ते.
बसलं का? टोला द्या ना एक. हवा लीक झालेली कुठतरी, जगूच राहिली ती.
बंद कर,
हा बंद करू का?
बंद कर.
हे बघा एवढ्या गाय आहे आपल्या. हम्म आता हे बघ, या दाद्यानं आमच्या एक गाय घेतली आहे हातानं पिळायला. ती गाय तो हातानंच पिळतो.
मशीन पडत ना मग ते कधी जर बसेल नसेल.
हा पडायला बसलं बाबा, पडलं आता. हम्म पडलं ना ते, मला बघूस तोर.
ते म्हणलं होतं तुला मशीन पडल.
हा म्हणलं होता पण आता बघा बरं हो, ती कडी बघा बरं कस काय. हं चांगली का नाही? का कुठं चिरली बिरलेली पाहिली का? चिरलेली बघा बरं कुठं दिसते का? अगं बाई काय नाही ग, ती तोंड मधी मधी करते बु. काय घडी बस, घडी पडली पडली का पा बरं. इकडूनच इकडूनच, नाही नाही उलट. हा असं बघा बरं, बस बरं.
बाकी कडी बसून रबर कडी राहिली का?
हा हा पाहिली ना.
काढून परत बसवली का?
हा अहो ती लई तैट आहे ते, असं हे व्यवस्थित बसतच नाही पटकन, अशी तैट आहे ती जादा कडी. हम्म बसली. आता काय आहे, याला कितका वेळ डॉक्टर नेलं बरं का, पण ते काय काय त्याला काय होऊ राहिलं काय माहिती. तिथं गेलं का दवाखान्यात ते नीट होतं आणि घरी आलं का बिघडतं. हं आता कवर त्याला दवाखान्यात न्यावा. आता दररोज गाय पिळायच्या राहते ना, ते हातानं पिळावं लागू राहिल्या, काय करावं.
हम्म होता का नाही चालू? होय चालू. बघा गाय याड्याने करायला आल्या आहे, टाईम झाला. हे बघा कशा एकमेकीला चाटी ते, हे बघा कशा चाटी ते बघा. <laughs> हा नाही तेव्हा इतक्या मारी त्या एकमेकीला ना, आता बघितलं का कशा एकमेकीला चाटी त्या. ती आली पुढं दुसरी पण तिसरी पण, तेव्हा तिसरी आली, तिसरीला काय तेव्हा बघितलं का तेव्हा आता तिला वाटलं ना हिला चाटू राहिली, मग मला मग तिनं मान पुढं केली. बघा बघा आहे का नाही या शेतकऱ्याचं आहे आमचं. धरली का हवा? हा सगळ्या याच्यातून धरली का? हम्म. झाली का दाद्या गाय पिवायची झाली का? पाय बरं ते नेमकं आता काय भानगडी काय नाही ते जा तोला बिला हाणून पाय बरं. बघ बरं. हं
याच्यात आवाज नाही कमी.
नाहीच का? झालं चल. स्पीडच नाही पण मशीनला. जाऊ द्या. हे असं चाललंय आमचं ओलं संध्याकाळचं कामाचं चाललंय, गायांचं दूध काढायचे. हं बघा व्हिडिओ बघत राहा.
तर पहा ना.
हं हां घेते ना गाय, घेते घेते मी.
येऊ द्या आता चालतंय.
हां गाय घेते पिळायला. हं
तर ऐ.
हलून बंद पडून देऊ नका आता.
नाही ना.
तर असं चालू आहे आमची संध्याकाळची अशी लगबग. मशीन बंद पडल्यामुळं सगळा घोटाळा झाला. हा आता तुम्हाला दूध कसं निघतं ते दाखवतोय आता बरं का सडातून. वाढलं पा, स्पीड किती वाढलं त्याला का?
आता तुमच्याकडे काय उपाय असला तर सांगा त्याच्यावर आता.
हा
आम्ही त्याला मग आणतो, आणलं का चालू होतं ते.
<laughs> रट्टे खाय सवय लागली त्याला, तोय सारखी
हा.
तोय सारखी त्याला बी रट्टे खायची सवय लागली. हा
मी कुठं रट्टे खाल्ले?
नाही का?
म्हणजे तू वेळ सुधरून घेतला बाबा टोले खायच्या अगोदर नाही दादा, मग का टोले खायला याला सुधरून घ्या मग टोले खायच्या अगोदर.
हम्म. <laughs> हा ए इकडे खिला रे.
का मी काय म्हणते याला सुधरून घ्यायला पाहिजे.
ए इकडच्या बलाला काय झालं रे दादा?
उडाला ना देऊ.
उडाला का?
आणावं लागल दुसरा.
इथं अंधार किती दिसू राहिलाय कशा मग आता.
दारात किडकं नाही.
काही वेळेस जादा होतो, काही वेळेस कमी होतो, असं होतं.
हम्म तर भावांनो बहिणीनो, व्हिडिओ असाच शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लावलं का मशीन? तिथं अंधाराचे सगळं काय दिसतच नाही काही. <laughs>
बरं.
हे बा, असं चालू आहे.
धरलं बरोबर.
सोड त्याला.
सोडू का? उठू का मग आता?
तर असं चालू झालं एक काम.
हम्म.
हं? तर ह्या नळीतून येतंय दूध कॅनमध्ये. थोडं सिस्टमॅटिक काम आहे, पण आता काय करता, हे की नाही?
हम्म.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप असे धन्यवाद. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.